महाराष्ट्राच्या राजकारणात vilasrao deshmukh आंची कारकीर्द ही फार मोठी राहिली आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी राज्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. पण 26/11ला मुंबईवर आतंकवादी हल्ला झाला आणि vilasrao deshmukh आंना त्यांची मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली. नंतर राजकारणातील या बड्या नेत्याची प्राणज्योत मावळली. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेत्यांच्या यादीमध्ये vilasrao deshmukh आंचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि यापुढेही घेतलं जाईल. त्यांची मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा देखील महाराष्ट्राच्या राजकारणात आजही तितक्याच आदराने उल्लेख केला जातो. पण ते गेल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी तयार झाली आहे. लातूर पोरकं झालं आणि काँग्रेसची ताकद कमी होत गेली. त्यानंतर अशोक चव्हाण भाजपात गेल्यानंतर तर मराठवाड्यात काँग्रेसला चेहराच उरला नाही असं चित्र निर्माण झालं. पण विलासरावांचे संस्कार, आठवणी पुन्हा नव्याने जन्माला येऊ लागल्या आणि लातूरचं राजकारण बदलायला लागल्याची चर्चा सुरू झाली. काय या मागचं नेमकं कारण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती खडकीकर. मराठवाड्यातील लोकसभेच्या लातूर मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे निवडून येणार अशी चर्चा आणि विविध सर्वेमधून सुरू आहे. 7 मे रोजी मतदान झाल्यापासून काँग्रेसचे जिल्ह्यातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह चांगला दिसून येतोय. तर दुसरीकडेच भाजपच्या मात्र कधी नव्हे ती शांत दिसून येतोय. 2009मध्ये दिवंगत vilasrao deshmukh यांनी Latur Loksabha मतदारसंघात जयवंत आवळे यांना उमेदवारी देऊन एक प्रयोग केला होता. एवढंच नाही तर तो यशस्वी करून दाखवत आवळे यांना निवडून आणलं होतं. पण त्यानंतर सलग 2 निवडणुकीत काँग्रेस पक्षाला पराभव स्वीकारावा लागला. vilasrao deshmukh यांच्या पक्षात जिल्ह्यात काँग्रेसचे नेतृत्व करणारे त्यांचे चिरंजीव amit deshmukh, धीरज deshmukh आणि त्यांचे मार्गदर्शक माजी मंत्री विलासरावांचे भाऊ दिलीप deshmukh यांना मात्र भाजपला रोखता आलं नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप लातूरमध्ये हॅट्रिक करण्याच्या तयारीत असताना मात्र amit deshmukh, दिलीपराव deshmukh या काका पुतण्याच्या जोडीने अनपेक्षित डाव टाकले आणि विलासरावांचा दरारा पुन्हा एकदा तयार करण्यासाठी कंबर कसल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या मजबूत नियोजनामुळे महायुतीची चांगलीच दमछाक झाल्याचं बोललं जात आहे. यंदा काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांच्यासारखा नवा उच्च शिक्षित चेहरा देत त्यांनी लातूरच्या मतदारांना केलेल्या आव्हानाला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं बोललं जात आहे आणि तसं वातावरणही प्रचारातून दिसून आलं. गेल्या कित्येक वर्षानंतर काँग्रेस Latur Loksabha निवडणुकीत जिंकण्याच्या जिद्दीने लढताना दिसली. सगळे deshmukh कुटुंबच काँग्रेसचा हात बळकट करण्यासाठी मैदानात उतरले होते. अगदी काळगे यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत deshmukh कुटुंब ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवर सक्रिय होते ते पाहता काँग्रेस पुन्हा एकदा कमबॅक करू शकते अशी चर्चा आहे. 1962 पासून झालेल्या Latur Loksabha मतदारसंघातील 15 पैकी तब्बल 11 वेळा काँग्रेसने इथे विजय प्राप्त केलाय. एवढी मजबूत पकड असताना शेतकरी कामगार पक्षाचा एक अपवाद वगळता 2004 मध्ये भाजपने ही जागा काँग्रेसकडून खेचून घेतली होती. पण 2009 मध्ये काँग्रेसने पुन्हा कमबॅक करत भाजपला रोखले.
पण vilasrao deshmukh यांची कमतरता 2024, 2019च्या सलग दोन निवडणुकीत स्पष्ट दिसून आली. आता amit deshmukh, दिलीपराव deshmukh ही काका पुतण्याची जोडी भाजपला रोखून ही जागा काँग्रेसकडे पुन्हा खेचून घेण्यात यशस्वी होईल का, हा विषय मोठ्या चर्चेत दिसून येतो. एकंदरीत आढावा घेतला तर काँग्रेस इथे विजय मिळवू शकते असं बोलल्या जात आहे. विशेष म्हणजे मतदानाचा टक्का वाढवण्यामागे काका पुतणा यांचा मोठा वाटा असल्याचंही बोललं जात आहे. साहजिकच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यात deshmukh घराण्याला यश आलेलं दिसून येते. विजयाचे दावे महाविकास आघाडीकडून केले जात आहेत. आता निकाल काय लागतो हे लवकरच कळेल, पण तयार झालेलं नकारात्मक वातावरण बदलण्यात तरी deshmukh यांना यश आलंय. हे काका पुतणे पुन्हा एकदा deshmukh घराण्याचा दरारा निर्माण करतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.